आता सगळ्यांनी इकडे लक्ष द्यायचं आहे, पूर्ण लक्ष इकडे. पांडुरंग. हा, आता आपण काय करणार आहोत, तुमच्याच नावामधून शब्दाकडे जाणार आहोत. आजचा आपला हा नवीन उपक्रम आहे, म्हणजे तुम्हाला तुमचं नाव पण शिकायला भेटेल आणि आपली शब्दसंपत्ती पण वाढेल. हा, आपण आपल्या त्या याच्याकडे जाणार आहोत. आता बघा, प्रणवचं नाव घेतो आपण. प्र ण व, प्रणव, प्रणव.
व. प्रणव. प्रणव.
मीरा.
मीरा.
आईचं नाव काय आहे?
मीरा.
मीरा. हा, बालाजी.
बालाजी.
हा, बा ला जी, बालाजी.
ला. त. क. वाकाडे.
प्रणव, मीरा, बालाजी.
प्रणव मीरा बालाजी.
आडनाव काय आहे?
आळसे.
आळसे. हा, आळसे. हे पहा, आ ळ से. हम्म. प्रणव, मीरा, बालाजी, आळसे.
प्रणव. मीरा. बालाजी. आळसे.
हा, आता बघा, तुमच्या नावामध्ये चार शब्द मिळाले तुम्हाला, है की नाही? प्रणव, मीरा, बालाजी, आळसे. तुम्ही तुमच्या नावामधूनच किती चार शब्द शिकत आहात. पण आता आपण एकेका शब्दाचा अभ्यास करणार आहोत. इथं आले प्रणव, है ना? प्रणव, प्रणव मधलं हे काय आहे? प, है ना? प. आता तुम्ही म्हणताल र कुठून आलं गड्या इथं? र चा उच्चार व्हायला लागला आहे की नाही? पण प आहे. प च्या पोटामध्ये प अधिक र, प अधिक र आहे. आता प मध्ये र कसं मिसळायचं? तर बघा, बरोबर प आणि प च्या पोटामधून रेष दिली आपण, म्हणून हे झालं प्र. काय झालं?
र.
प्र. मग असे किती शब्द तयार होतात बघा. जोड अक्षर तयार, जोड अक्षर तयार होते की नाही? क अधिक र.
क.
मग आता हे र मिसळायचं कसं असतंय? तर आडवी रेषा मिळून हे झालं क, आणि क च्या पोटात हे रेष मारली म्हणजे र मिसळलं आपण, मग म्हणून काय झालं? क्र. काय झालं?
क्र.
क्र. आणि हे the, the अधिक र, मग काय झालं?
र. ड.
द्र. ना? ब
ब.
अधिक र, हे काय झालं?
र.
ब्र.
ब्र.
हम्म. स
स.
अधिक र बरोबर स्र.
अधिक ळ बरोबर स.
हा, आता प्र पासून प्रणव झालं, तसं क्र क्र द्र ब्र स्र याचे आपल्याला शब्द शोधायचे आहेत. आता ग, ग अधिक र बरोबर ग्र.
ग्र.
हा, तर बघा आपण ह्या प्रणव प्र या नावातून आपण नवीन जोड अक्षर किंवा र हे रेषेमध्ये, तिरक्या रेषेमध्ये अक्षरामध्ये कसं मिसळलं जातं हे शिकलो. म्हणजे आपल्याला प्रणव मीरा बालाजी आळसे हे त्याचं पूर्ण नाव तर कळालंच, त्याच्यातून चार शब्द कळाले आणि शिवाय ह्या प्र मधून आपल्याला प्र, क्र, द्र, ब्र, स्र, ग्र हे पण कळालं.
ब ग्र.
कळलं? हम्म? हा, प्रणव मीरा बालाजी आळसे. आज आपण हा आपण हे आज नाव शिकलो, पण त्याच्यातून आपण काय काय शिकलो बघा बरं. आता प्रणव है ना, हे प्र प्र कसं तयार झालं हे शिकलो. मग प्र सारखे आपण क्र, द्र, ब्र, स्र, ग्र, त्र, ज्र, व्र है ना, ही अक्षरं कशी तयार झाली हे शिकलो. आणि प्रत्येकापासून प्र पासून प्रथमेश, प्रसाद, प्रथा, प्रमोद, प्रतीक असे शब्द शिकलो है ना. आणि ही शब्द कुणी सांगितली? तुम्हीच सांगितली की नाही फळ्यावर लिहायला?
ओ.
क्र पासून काय तयार झालं? क्रमांक. हा, क्रांती. हा, पुढे क्रम.
क्रम.
द्र पासून प्रेमेंद्र. हा, आणि हे रुद्रा.
रुद्रा.
पुढे द्राक्षे.
द्राक्ष.
ब्र पासून ब्रश.
ब्रश.
हा, ब्रह्म.
ब्रह्म. ब्रह्म.
स्र पासून स्रोत. शबाश. ग्र पासून ग्रह, अग्र.
ग्रह.
हा, त्र पासून
लास.
त्राटक है ना. ज्र पास ज्र वज्र, व्र व्रण असे सगळे शब्द आपण शिकलो. आणि आता ह्याच्यावरचे जास्तीत जास्त घरी काय करायचे? शब्द शोधून काढायचे आणि लिहून काढायचे. आता दुसरं काय शिकलो आपण? ण. ण हा, प्रणव नाही, प्रणव. मग इथं ण बाणेचा येतो, है की नाही? हे लक्षात ठेवायचं. प्रणव हा शब्द लिहिताना इथं ण बाणेचा आहे. मीरा, मीरा जी आहे तर मीराचं म ची वेलांटी दुसरी आहे. बालाजी मध्ये ज ची वेलांटी दुसरी आहे. ब ला काना आहे, ल ला काना आहे. आळसे, से श शामृगाचं नाही तर स सशाचं येतं, त्याच्यावर एक मात्रा येतो, है की नाही? मग असं बघा बघ, एक आपण आपल्या वर्गातल्या मित्राचं नाव घेतलं तर आपल्याला चार शब्द आणि चार शब्दातून किती शिकायला भेटलं की नाही? हा, पहा आता आपण दुसरं नाव घेतलेलं आहे, समर्थ मीना रामेश्वर रिक्षे. समर्थ मीना रामेश्वर रिक्षे. हा, आता बघा इथं स आहे, म आहे, स म अर्थ, अर्थ, र, र म्हणतोय, र कुठे आहे मग? र हे रफारात र आहे, ठीक आहे नाही? मग आता हे जसं अर्थ आलंय की नाही, हे हे पण हे जे आहे हे रफारातलं र म्हणतात ह्याला. हे काय आहे? रफारातलं र आहे. समर्थ. मग आता तुम्ही काय करता माहिती का, काय चूक करता हे पण तुम्हाला सांगते. स म र थ, समरथ लिहिता, समरथ. हे काय आहे? समरथ आहे. समरथ हे काय झालं? समर्थ नाही, हे समरथ आहे. मग हे झालं चुकीचं. आणि समर्थ जे आहे हे आहे बरोबर. मग रफाराचे र असणारे शब्द तुम्हाला किती आठवतात बघूयात आपण आता. बघा मी एक सांगते तुम्हाला, पार्थ. हम्म? पार्थ. आता रफारा, हर्ष, हा हर्षद, शबाश, हर्षद.
हर्षद. मॅडम
हा अजून, हा अर्णव, शबाश, अर्णव.
मॅडम मी सांगू? अर्णव.
हा अर्णव. हा आता अर्णव, अर्णव लिहिताना सुद्धा बरेच जण काय करतात, अ र ण व असं लिहितात.
मॅडम सार्थक.
हे चुकीचं आहे, कळलं का? हे काय करायचं? अर्णव असं. हा आणखीन मी सांगू का आणखीन एक? सूर्य. हा सूर्य. हा अजून एक तुम्ही सांगा.
मॅडम समर्थ.
हम्म?
समर्थ झालं की मॅडम सार्थक.
हा सार्थक. हा सार्थक.
मॅडम मी सांगू? मॅडम मी सांगू?
हा सांग.
वर्ग.
वर्ग, शबाश. हा वर्ग. हा अजून, हम्म, हा वर्ष, छान, वर्ष, वर्षा.
मॅडम सांगू मॅडम? वर्ष. मॅडम वर्षा. मॅडम वर्षा. वर्षा. मॅडम वर्षा. वर्षा. वर्ष.
हा वर्षा. हा चला अजून सांगा, शब्द सांगा.
किरण.
रफाऱ्यातलं र सांगायचंय, रफाऱ्यातलं र. हा,
मॅडम कर्क.
कर्क, कर्क. छान, शाबास. मग आता तुम्हाला समजलं का की रफाऱ्यातलं र कसं आहे ते कळलं?
मॅडम वर्तुळ. मॅडम वर्तुळ.
हा, कळलं का?
मॅडम वर्तुळ.
आता बघा, आपण रफार समर्थ मधलं रफाऱ्याचं र पाहिलं, त्याचे शब्द बघितले. आता त्याच्या पुढे आपण काय करणार आहोत? श्व. आधी तुम्हाला हे सांगते की म ला दुसरी वेलांटी आहे मीनाच्या आणि रिक्षेमधल्या र ला पहिली वेलांटी आहे. मग जिथं पहिली वेलांटी तिथं पहिलीच वेलांटी द्यायची, जिथं दुसरी वेलांटी आहे तिथं दुसरीच द्यायची. तर आता आपण याच्यातलं काय करणार आहे? श्व. श्व हे जोड अक्षर शिकणार आहोत. श आणि व आहे, है की नाही? श आणि व ला काय केलं आपण? हे श अर्ध घेतलं आणि त्याला व जोडलं, मग झालं श्व. हम्म? श्व पासून श्वान, हा? आश्वासन, आ श्वा सन, आश्वासन. असे अनेक शब्द वेगवेगळे.
मॅडम ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर, हा
श्वास.
ज्ञानेश्वर, हा श्वास, श्वास.
श्वास.
छान, शाबाश, व्हेरी गुड. तुम्हाला चांगले शब्द आठवले, है की नाही? आता श्व जसं आहे तसंच आपण स्वरूपा आपल्या वर्गामध्ये आहे, तसंच त्याचं पण जोड अक्षर आपण इथे शिकूया. त्याचं नाव शिकताना आता शिकणारच आहोत, पण लक्षात द्या की श आणि श्व आणि स मध्ये कसा फरक येतो. स आणि व आहे, मग काय केलं आपण? स अर्ध घेतलं आणि त्याला व जोडलं, मग हे स्व झालं. बघा, हे श्व आहे आणि हे स्व आहे. श्व स्व, मग स्व पासून स्वर्ग, स्वरूपा, अशी हा अशी हा स्वराज, शबाश, स्वराज, अशी नावं किंवा असे शब्द.
स्वराज. मॅडम सुस्वागतम.
सुस्वागतम, स्वागतम, स्वागतम.
स्वागतम.
Very good. तर असे आपल्याला नावं शब्द मिळतात. पण श्व आणि स्व मध्ये फरक कळला का? इथं श पूर्ण आहे, इथं व आहे. त्याचं श अर्ध घेतलं आणि व पूर्ण घेतलं, श्व झालं. तसं स आणि व मध्ये स अर्ध घेतलं आणि व पूर्ण घेतलं, स्व झालं. स्व पासूनचे शब्द आपण बघितले आहेत. कळलं का आता तुम्हाला श्व आणि स्व मधला फरक?
आ कळलं का? मग आता हे जोड अक्षर कधीही चुकायची नाही.
नाही.
यापासून येणारे शब्द, त्याचे उच्चार नीट लक्ष देऊन ऐकायचे आणि याचा सराव करायचा. कळलं?